प्रेमाला रंग असतात, कधी आनंदाचे, कधी वेदनेचे आणि कधी न बोलता सगळं सांगून जाणारे. ही आहे रंग नवे प्रेमाचे भाग 9. रुचा ॲड देण्यासाठी कॅबिनमधून निघून गेली, पण सिया अजूनही विचार करतच होती. तिचे निर्णय बरोबर हवे असे तिला मनोमन वाटत होतं. प्रीतीला आपण चेंज केलं हे कळल्यावर ऋषिकेश काय रिॲक्ट होईल याचं तिला टेन्शन आलं होतं. प्रीतीला रिप्लेस करण्यामागे कंपनीच्या भल्याचाच विचार केला मी, पण ऋषिकेशही समजून घेईल ना? आणि जर त्याला या गोष्टीचा राग आला आणि पुन्हा तो सियाच्या डोळ्यांसमोर ऋषिकेश बेडरूममध्ये तिच्याशी कसा वागला होता हा सीन पुन्हा गेला. या विचारानेच तिच्या पोटात गोळा आला. कपाळावर घाम जमा झाला. कंपनी टॉपवर नेण्याच्या नादात आपण ऋषिकेशला तर विसरूनच गेलो. प्रीतीच्या बाबतीत निर्णय घेण्याआधी आपण ऋषिकेशला विचारायला हवं होतं. अशी चूक कशी झाली माझ्याकडून? मी ऋषिकेशला गृहीत धरलं. चूक झाली आहे तर परिणाम भोगावे लागतीलच. सियाने टेबलावर ठेवलेल्या पाण्याच्या ग्लासातलं पाणी पिलं. कपाळावरचा घाम पुसला. तितक्यात तिचा मोबाईलवरची रिमाइंडरची रिंग वाजली. सियाने मोबाईल हातात घेतला आणि रिमाइंडर चेक केलं. अरे, उद्या रुधीचा बर्थडे आहे. ओके, चला नकटूसाठी सरप्राईज प्लॅन करावा लागेल आता. सियाच्या चेहऱ्यावर आनंद आला. क्षणातच ऋषिकेशचे विचार तिच्या डोक्यातून निघून गेले. सियाला आता रुधिराची बर्थडे पार्टी प्लॅन करायची होती. त्यासाठी ती खूप एक्साइट होती. आजच्या दिवसाची सर्व काम तिने आटोपली. थोडं लवकरच तिला घरी जायचं होतं. सियाने सर्व फाईल्स बंद केल्यात आणि ती घरी जाण्यासाठी निघाली. ड्रायव्हरला सांगून तिने गाडी केक शॉपवर नेली. तिथून रुधिरासाठी एक गिफ्ट घेतलं. तितक्यात तिचा फोन वाजला. तिच्या आईचा फोन होता. बाप रे, आईचा कॉल, आता जाम चिडणार ती माझ्यावर, असं म्हणून सियाने फोन रिसीव्ह केला. हॅलो आई, कशी आहेस ग? अच्छा, मी फोन केला तेव्हा तुला आईची आठवण आली का? सीमा ती चिडल्या होत्या. नाही ग आई, तसं नाही. तुझी तर रोजच तुझी आठवण येते ग. मग फोन का करत नाही? तसं नाही ग आई, कामात वेळच मिळत नाही कधी. सिया बराच वेळ आईशी बोलत होती. ती बोलत बोलतच गाडीत बसली, पण या गडबडीत रुधिरासाठी घेतलेलं गिफ्ट ती शॉपमध्येच विसरली. सियाने फोन ठेवला. बऱ्याच दिवसांनी आईशी बोलून सियाला खूपच आनंद झाला. सिया घरी आली. तिने गुपचूप केक फ्रीजमध्ये ठेवला. मंदाताईंनाही सांगितलं की रुधिराला कळू देऊ नका की मी केक आणला आहे. मंदाताईंना समजावून सिया तिच्या रूममध्ये आली. पटापट फ्रेश झाली आणि तिने किचनचा ताबा घेतला. थोड्याच वेळात सर्वजण टेबलाजवळ जेवणासाठी जमले. कधी नव्हे ते ऋषिकेशही आज जेवणासाठी हजर होता. जेवणात सर्व रुधीचे फेवरेट मेनू होते.
खूप खुश झाली रुधी. डॅड, उद्या काहीतरी स्पेशल आहे, माहिती आहे का काय? रुधिराने विचारलं. सुरेशराव बोलणार तितक्यात सियाने त्यांच्या नजरेनेच सांगितलं, सांगू नका प्लीज. सुरेशराव समजून गेले की सियाने काही स्पेशल प्लॅन केलेला दिसतोय, म्हणून त्यांनी असेच काहीतरी कारण सांगितलं. डॅड तिचा बर्थडे विसरले असं समज रुधिराने केला आणि ती चिडली. रुधिराने मग ऋषिकेशला विचारलं. तोही सियाच्या प्लॅनमध्ये ॲड झाल्याने त्यानेही रुधिराला खरं कळू दिलं नाही. रुधिराची खूप चिडचिड झाली आणि ती नाराज होऊन तिच्या रूममध्ये निघून गेली. सिया खूप चिडली ग ती, सुरेशराव काळजीत बोलले. काही नाही बाबा, थोडासा रुसवा आहे फक्त. जेव्हा तिला सरप्राईज मिळेल ना तेव्हा खूप खुश होईल ती, सिया बोलली. सर्वांचे जेवण आटोपले. सिया आज जागीच होती. 12 वाजण्याची वाट बघत होती. झोप येऊ नये म्हणून ती गार्डनच्या झुल्यावर जाऊन बसली. ऋषिकेशने बघितलं तर तोही मागोमाग तिथे जाऊन बसला. काय ग, झोपायचं नाही तुला? 12 नंतर झोपेल. रुधीला सरप्राईज द्यायचा आहे ना? तुझ्या लक्षात होता तिचा बर्थडे? हो, मला सर्वांचे बर्थडे लक्षात आहेत. माझाही? ऋषिकेशने विचारलं. काय उत्तर द्यावे हे कळतच नव्हतं तिला. तरीही तिने हो सांगितलं. सिया, उद्या जरी तू इथून गेली तरी मला नेहमी विश करशील ना ग? एक मित्र म्हणून मला लक्षात ठेवशील ना? ऋषिकेशने सियाला विचारलं. ऋषिकेशच्या प्रश्नाने सिया अवघडली. काय बोलावं तिला सुचतच नव्हतं. तितक्यात ऋषिकेशचा फोन वाजला. प्रीती कॉल करत होती त्याला. ऋषिकेशने प्रीतीचा कॉल उचलला नाही. फोन तसाच वाजत राहिला. ती पुन्हा पुन्हा कॉल करत होती, पण ऋषिकेशने तिचा कॉल रिसीव्ह केलाच नाही. शेवटी ऋषिकेशने त्याचा मोबाईल स्विच ऑफ केला. अरे, ऑफ का केला फोन? घे ना तिचा कॉल, काही बोलायचं असेल तिला, सिया बोलली. नाही, मला नाही बोलायचं तिच्याशी यावेळी. अरे पण का? कारण यावेळी मला तुझ्याशी बोलायचं आहे, ऋषिकेश सियाच्या डोळ्यात बघून बोलला. सियाने लगेच तिची नजर चोरली. ऋषिकेशच्या हे लक्षात आलं आणि तो गालातच हसला. सिया ओशाळली. ती लगेच उठली. ऋषिकेश, मी जाते आता मध्ये, 12 वाजण्यात असतील. सिया हॉलमध्ये आली. 12 वाजण्यातच होते. सियाने पटकन केकची प्लेट फ्रीजमधून बाहेर काढली. कॅन्डल्स लावल्या. रुधिरासाठी आणलेलं गिफ्ट्स ती शोधू लागली. तेव्हा तिच्या लक्षात आलं की ते ती शॉपमध्येच विसरली. अरे बापरे, गिफ्ट तर मी शॉपमध्येच विसरले. असू दे, आता फक्त केक कट करते, उद्या गिफ्ट घेऊन येईल, असा विचार करून ती, ऋषिकेश, सुरेशराव सगळेच रुधिराच्या रूममध्ये गेले. रुधिरा रागातमध्येच झोपून गेली होती. 12 वाजताच सर्वांनी एका सुरात हॅपी बर्थडेचे सॉन्ग गायलं. गाण्याचा आवाज येताच रुधिरा डोळे चोळत उठली. समोर केकची प्लेट बघून ऋषिकेश, डॅड, सिया सगळ्यांनाच समोर बघून खूप खुश झाली.
अच्छा, तर हा सगळा तुझा प्लॅन होता तर? सियाकडे बघत रुधिरा बोलली. सरप्राईज मिळाल्याने रुधी खूपच खुश झाली होती. ऋषिकेशही बघतच होता. त्याने सियाकडे बघितलं. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तोही खुश झाला. सर्वांची मन जपते हे सियाकडून शिकावं. किती मनापासून माझ्या फॅमिलीत एकरूप झाली सिया. पण प्रीती, आजपर्यंत कधीच तिने सरप्राईज पार्टी तर सोडाच, पण साधा विशही केलं नाही कधी रुधिराला. माझा बर्थडे तेवढ्यात लक्षात राहतो तिच्या. शॉपिंग करायला मिळते ना तिला, म्हणून तोही लक्षात ठेवत असेल कदाचित. पण सिया किती डिफरंट आहे. घेण्यापेक्षा ती देतच राहते सर्वांना. प्रेम, आपुलकी हे देते ती, कोणाकडून कसलीच अपेक्षा न ठेवता. ऋषिकेश अजूनही सियाकडे बघतच होता. ऋषिकेशचा फोन पुन्हा पुन्हा व्हायब्रेट होत होता. प्रीतीचा कॉल करत होती. यावेळी त्याने तिचा कॉल रिसीव्ह केला आणि तो त्याच्या रूममध्ये आला. हॅलो, बोल ग प्रीती. बोल ग काय? ऋषी, काय करत होता तू केव्हाचा? किती कॉल केले होते तुला? फोन का नाही उचलत होतास? प्रीती रागात होती. कामात होतो. बोल, इतक्या रात्री का कॉल केला? कामात होता? इतके रात्री काय महत्त्वाचे काम होतं तुझं की माझा कॉलसुद्धा रिसीव्ह करता नाही आला तुला? होतं एक काम, ऋषिकेश चिडून बोलला. ओके, आलं लक्षात माझ्या. त्या मूर्ख सियासोबत हनीमून मनवत होतास वाटतं. प्रीती, तोंड सांभाळून बोल. त्या दिवसाची थप्पड विसरली वाटतं इतक्या लवकर. ऋषिकेश खूपच चिडला होता. प्रीतीने ओळखलं की ऋषिकेश खूपच चिडला आहे, म्हणून तिने लगेच सॉरी सॉरी बोलायला सुरुवात केली. अरे सॉरी रे ऋषी, मला तसं नव्हतं म्हणायचं, पण प्लीज समजून घे ना मग तू मला. स्वतःचं प्रेम असे दुसऱ्याजवळ सोडून देणे सोपं असतं का? दिवस रात्र तू तिच्या जवळ असतो. माझ्या मनाला याचा किती त्रास होतो तू नाही समजू शकत. प्रीती ऋषिकेशला मनवण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या गोड गोड बोलण्याने ऋषिकेशचा राग शांत झाला. ठीक आहे, बोल, इतक्या रात्री तू कॉल का केला? तू घरी का नाही आला आज? मी सगळी तयारी करून ठेवली होती. 2 ग्लास, आईस आणि तुझी आवडती ड्रिंक. नाही प्रीती, मी आता ड्रिंक घेणे बंद केले. व्हॉट? का? सियामुळे. तुला जे समजायचं ते समज. इतका पुळका आहे ना तुला सियाचा. आज तुझ्या सियाने काय केलं माहीत आहे मला? या प्रीतीला काढून टाकलं तिने जॉबवरून. म्हणे तोच तोच चेहरा बघून क्लायंट कंटाळले. प्रीती रडत सांगत होती. काय? ऋषिकेशला याबद्दल काहीच माहिती नव्हतं. बघ, असा सूड घेते ती माझ्याशी. तुला माझ्यापासून दूर करून संपूर्ण प्रॉपर्टी हडपायची आहे तिला. काहीही बोलू नको प्रीती, सिया तशी मुलगी नाही. नक्कीच काहीतरी कारण असेल, त्याशिवाय सिया असं करणार नाही. कंपनीच्या भल्यासाठीच तिने तुला ड्रॉप केलं असेल. घे, तू तिचीच बाजू घे. मी जे सांगते ते तुला खोटं वाटते तर? तुला माझ्यापेक्षा तिच्यावर जास्त विश्वास आहे का आता? तसं नाही गं, प्लीज समजून तर घे. मला काही समजून नाही घ्यायचं ऋषी. तू बदलला आहेस. तू तो आधी नाही ज्याला मी लाईक करायचे. प्रीतीने रागात फोन ठेवून दिला. हॅलो प्रीती. अगं, पलीकडून कसलाच रिस्पॉन्स आला नाही. ऋषिकेशने फोन ठेवला. सियाने असं का केलं हे त्यालाही जाणून घ्यायचं होतं.
तो रुधिराच्या रूममध्ये आला. सिया आणि ती अगदी हसून हसून गप्पा मारत होते. त्यामुळे ऋषिकेश काहीच बोलला नाही. बस करा आता, किती वेळ बोलत बसणार तुम्ही? रात्र आहे आता, ऋषिकेश बोलला. ए काय रे दादू, बोलू दे ना, तू पण जॉईन हो आम्हाला, रुधिरा हसत बोलली. ए नाही हा, मला नाही इंटरेस्ट तुमच्या त्या फालतू गप्पांमध्ये, ऋषिकेश बोलला. ए फालतू काय रे, आम्ही काय फालतू दिसतोय का तुला? थांब तू, असं बोलून रुधिरा ऋषिकेशला मारायला धावली तर ऋषिकेश लगेच पडून गेला. रुधिरा ऋषिकेशच्या मागे मागे धावत होती, पण ऋषिकेश काही तिच्या हातात लागला नाही. शेवटी रुधिरा दमली आणि एके ठिकाणी उभी राहिली. ऋषिकेशही तिच्याजवळ आला. दोघेही बघून हसू लागले. सिया कॉरिडॉरमध्ये उभी राहून दोन्ही भावा बहिणींची प्रेमळ जुगलबंदी बघत होती. त्या दोघांना खुश बघून सियाही खुश झाली. ऋषिकेश आणि रुधिरा रुधिराच्या रूममध्ये परत आले. Okay Rudhi, good night and once again happy birthday. ऋषिकेशने रुधिराच्या फॉरहेडवर किस केलं आणि तो रूम बाहेर गेला. ओके रुधी, मी पण झोपतो आता. उद्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू आहेत, सो लवकर जावं लागेल मला. काय गं वहिनी, मग माझ्या बर्थडे पार्टीचे काय? अरे ती तर होणारच ना, मी लवकर जाईल आणि लवकर घरी येईल. आफ्टर ऑल मलाच तर पार्टी होस्ट करावी लागेल ना. ओ येस येस, सिया आणि रुधिरा हसायला लागल्या. Good night Rudhi. Good night वहिनी. सिया रुधिराच्या रूममधून बाहेर आली. ऋषिकेश तिची वाट बघत बाहेर उभाच होता. त्याला बघून सिया दचकलीच. काय ग, अशी दचकली का? मीच आहे, भूत नाही. आणि हसायला लागला. तुझ्यापेक्षा भूत बरा. सिया असं बोलून हॉलमधल्या सोफ्यावर बसली. पाठोपाठ ऋषिकेशही आला. सिया, सोफ्यावर तुला झोपता येत नसेल तर वरती आपल्या रूममध्ये झोपू शकतेस तू. सिया ऋषिकेशकडे आश्चर्याने बघू लागली. अशी का बघते? मी खरंच बोलतोय आणि मी AC पण बंद ठेवलं, प्रॉमिस. नाही नको, मी इथेच ठीक आहे, सिया बोलली. अच्छा, म्हणजे तुला माझ्यावर विश्वास नाही आहे वाटतं. सियाने थोडा विचार केला आणि मग ती तयार झाली वर यायला. सिया येताच ऋषिकेशने खाली जमिनीवर चटई अंथरली. त्यावर त्याची उशी आणि चादर ठेवली. हे काय, तू का झोपतो चटईवर? मी झोपते ना, सिया बोलली. नाही, मीच झोपेल, तू बेडवर झोप. ऋषिकेशने सियाचे काहीच ऐकलं नाही आणि तो चटईवर झोपला. सियाला झोपच येत नव्हती. तिला ऋषिकेशला प्रीतीबद्दल सांगायचं होतं, पण ऋषिकेश कसा रिॲक्ट होईल याची तिला भीतीही वाटत होती. भीती वाटत असली तरी सांगावं तर लागेलच. दुसरीकडून समजण्यापेक्षा मीच सांगितलेलं बरं. सिया विचार करत चुडबुड करत होती. ऋषिकेशही झोपला नव्हताच. त्याच्या लक्षात आलं की सिया ही अजून झोपली नाही. झोप येत नाही का? ऋषिकेशने विचारलं. हो, म्हणजे नाही. हो काय नाही काय, नीट सांग ना. नाही येत, मला बोलायचे थोडं. अगं मग बोल ना, इतका कसला विचार करतेस? हिंमत करून सियाने ऋषिकेशला सांगितले की तिने प्रीतीला कंपनीतून काढून टाकलं आहे. तिने ऋषिकेशकडे बघितलं, त्याच्या चेहऱ्यावर कसलेच भाव नव्हते. सिया, तू तिला काढलं तर मला वाईट नक्की वाटलं, पण मला आपली कंपनीही तितकीच प्रिय आहे जितकी की प्रीती. त्यामुळे तू जो निर्णय घेतला तो योग्यच असेल याची खात्री आहे मला.
सो तू कसलेच टेन्शन नको घेऊ आणि मला एक्सप्लेनेशन पण नको देऊस. ओके? जस्ट रिलॅक्स आणि झोप आता, बरीच रात्र झाली आहे. Thanks Rishikesh, मला समजून घेतलं त्याबद्दल. ओके, आता जर thanks giving झालं असेल तर झोपायचं. हो, गुड नाईट. सिया हसतच बोलली. Good night. ऋषिकेशही चटईवर झोपून गेला. सकाळ झाली. ऑफिसमध्ये लवकर जायचे होते म्हणून सिया लवकर उठली. ऋषिकेश झोपलेलाच होता. सियाने तिचं लवकर आवरलं आणि ती खाली जातच होती तर तिचं लक्ष ऋषिकेशकडे गेलं. एखाद्या लहान मुलासारखा झोपला होता तो. पाय पसरून साऱ्या जगाला विसरूनच गेला होता तो. इतक्या इस्टेटचा मालक हा, पण माझ्यासाठी चटईवर झोपला रात्रभर. एसीशिवाय झोप न येणारा चक्क विना एसी झोपला काल. प्रीतीच्या माझ्या निर्णयावरही काहीच रिॲक्ट नाही झाला. का वागत असेल हा असा? कदाचित याला मी आवडत तर नाही. नाही, काहीही का कसा विचार करू शकतेस मी? मूर्ख मूर्ख आहे मी. स्वतःच्या भावनांना आणि विचारांना मला थांबवावं लागेल, नाही तर नको तिथे नको ते बोलेल मी. सिया खाली आली. फटाफट ब्रेकफास्ट केला. मंदाताईंना संध्याकाळच्या पार्टीबद्दल सांगितलं आणि आज रुधिराच्या आवडीचेच पदार्थ जेवणात करायला सांगून ती ऑफिसमध्ये आली. सिया ऑफिसमध्ये आली. इंटरव्ह्यूसाठी बरेच कॅन्डिडेट आलेले होते. सिया कॅबिनमध्ये गेली. थोडी रिलॅक्स झाल्यावर एक एक जणाला ती इंटरव्ह्यूसाठी आत बोलावत होती. बरेच जण येऊन गेले, पण सियाला कोणीच मॅनेजर पदासाठी ठीक वाटत नव्हता. सियाने रिसेप्शनवर चौकशी केली. शेवटचे दोनच मेंबर राहिले होते. इंटरव्ह्यू संपवून सियाला घरीही जायचे होतं. काल गडबडमध्ये रुधिराचे गिफ्ट गिफ्ट शॉपमध्येच राहून गेलं होतं. त्यामुळे तिला तेही कलेक्ट करायचं होतं. May I come in? एका कॅन्डिडेटने विचारलं. Oh yes, please come. तो येताच सियाने त्याच्याकडे बघितलं. त्याची आणि सियाची नजरानजर झाली. दोघेही एकमेकांकडे फक्त बघत होते. सौरभ तू? सिया बोलली. सॉरी, मला माहीत नव्हतं की कंपनी तुझी, I mean तुमची आहे. नाहीतर मी इथे आलोच नसतो. सौरभ बोलला. ठीक आहे, आता कळलं तर जातो मी. सौरभ जायला लागला. तितक्यात सिया बोलली, थांब सौरभ, एक मिनिट. एक चांगला बिझनेसमॅन तोच असतो जो पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ वेगळी वेगळी ठेवतो. And I am one of the, so shall we start interview? सौरभला काय बोलावे कळतच नव्हतं, पण तो इंटरव्ह्यूसाठी तयार झाला. सियाने त्याला प्रश्न विचारले आणि त्याला थोडा वेळ बाहेर वेट करायला सांगितलं. सियाने शेवटच्या कॅन्डिडेटचा ही इंटरव्ह्यू घेतला आणि तिने सौरभला आत बोलावलं. या, बसा मिस्टर सौरभ. Thanks. Saurabh बोलला. I am happy to say that you have been selected for this job, Mister Saurabh. Congrats. सियाने हात पुढे केला, पण सौरभ अजूनही शँसक होता. काय झालं? काही बोल तरी. हा जॉब मला का देण्यात आलाय? सौरभने विचारलं. हे बघ सौरभ, मी तुला आधीही सांगितलं आणि आताही सांगते, पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफची गलत करू नको. तू केपेबल आहेस म्हणून तुला निवडलं. विसरून जा की मी तुला कधी ओळखत होते किंवा तू मला ओळखत होतास. फक्त एकच लक्षात ठेव, तुला कंपनीची गरज आहे आणि कंपनीला तुझी, बस. आणि तरीही तुला हा जॉब नको असेल तर ठीक आहे, आम्ही दुसरे कोणी सिलेक्ट करतो. ठीक आहे, मी करतो हा जॉब, सौरभ बोलला. गुड, तुम्ही उद्यापासून जॉईन होऊ शकता. रिसेप्शनवरून तुमचे अपॉइंटमेंट लेटर घेऊन जा. Bye bye Siya. No me mister Saurabh. Ma'am म्हणा. Oh sorry ma'am, it's okay, आपण जाऊ शकता. Thanks ma'am. Saurabh कॅबिनमधून बाहेर पडला. सियाच्या डोळ्यांसमोरून तिचा भूतकाळ सरसरत सरकला. तिची आणि सौरभची मैत्रीही आठवली आणि त्यांची मैत्री तुटण्याचे कारणही. पृथ्वी खरंच गोल आहे, त्यामुळे भूतकाळ कधीही आपल्यासमोर येतो, सिया मनातच बोलली. सौरभ निघून गेल्यावर बराच वेळ सिया खुर्चीवर बसून होती. सौरभ, किती वर्षे झालीत रे ते सगळं घडून. काळ किती पुढे सरकून गेला, पण तू अजूनही त्याच गोष्टी धरून आहेस. मान्य, मी चुकली, ते वयच तसं होतं. धड कळतही नाही काय चूक आणि काय बरोबर. मीही त्या प्रवासात वाहवत गेले आणि माझ्या हातून चूक झाली. खूपदा वाटलं तुला सॉरी बोलावं आणि तुझी मैत्री पुन्हा मिळवावी. नाही जमलं तेव्हा. पण आता तू इथे आलाय तर एकदा प्रयत्न नक्की करून मी बघेल. रुधिराच्या बर्थडे पार्टीच्या विचाराने सियाची तंद्री भंगली. तिने सगळं आवरायला घेतलं. ड्रायव्हरला गाडी काढायला सांगून ती गिफ्ट शॉपवर जाण्यासाठी निघाली. गाडी सुरू झाली. गिफ्ट शॉपवर जाता जाता बस स्टॉपही लागलं. सियाने गाडीतून बघितलं तर सौरभ तिथं बसची वाट बघत उभा होता. सियाने गाडी सौरभजवळ नेली. गाडीच्या काचेतून आवाज देऊन तिने सौरभला बोलावलं. सिया मॅम, तुम्ही इथे? सिया म्हण फक्त मला. पण तुम्हीच तर म्हणलात ना की. हो, पण ते फक्त ऑफिसमध्ये असताना. मी मॅम आहे ते ऑफिसमध्ये आणि आता आहे ते सिया, तुझी मैत्रीण. बोलता बोलता सिया थांबली. सौरभ आणि तिची नजरानजर झाली. दोघेही खूप ऑकवर्ड झाले. तुला हरकत नसेल तर मी ड्रॉप करू शकते तुला. त्याच रस्त्याने जात आहे मी. सियाने विचारलं. नाही नको, मी जाईन बसने, सौरभ बोलला. तू अजूनही माफ केले नाहीस का मला? मनातली शंका सियाने बोलूनच दाखवली. नाही, तसं नाही, अडखळतच सौरभ बोलला. मग बस ना गाडीत, मी सोडते तुला तुझ्या रूमपर्यंत. ओके. सौरभ गाडीत बसला. सियाला थोडं बरं वाटलं. थोडं पुढे गेल्यावर एक कॉफी शॉप दिसलं. सौरभ, कॉफी घेऊया? सौरभच्या उत्तराची वाट न बघता सियाने गाडी थांबवली. दोघेही कॉफी शॉपमध्ये गेले. कोपऱ्यातल्या टेबलावर दोघेही बसले. टेबल कोपऱ्यात होता, पण बाजूला काचेची भली मोठी भिंत असल्याने रस्त्यावरचं सगळं त्यांना आत बसून दिसत होतं. सियाने 2 कोल्ड कॉफीची ऑर्डर दिली, पण सौरभ काचेतून सारखा बाहेर बघत होता.
काहीतरी खटकत होतं त्याला. सियाने त्याच्यासमोर हात हलवून त्याचं लक्ष विचलित केलं. काय रे, असा काय बघतो आहेस बाहेर? सिया, मला वाटतंय कोणी आपला पाठलाग करतंय. सिया हसायला लागली. काहीतरीच काय सौरभ, आपला पाठलाग कोण करेल आणि का? आपण दोघे काय कुठे पळून चाललोय की काय? सियाला भानच राहिलं नाही की ती काय बोलली. सौरभ तिच्याकडे एकटक बघायला लागला. I mean, कोण कशाला आपला पाठलाग करेल? तुला भ्रम झाला असेल. नजर चुकवत सिया बोलली. असेल कदाचित. सौरभने दुजोरा दिला. वेटर कॉफी घेऊन आला. अरे वा, कोल्ड कॉफी. सौरभ बोलला. तुला आवडते ना म्हणून. सौरभने परत एकदा सियाकडे बघितलं. Thanks, माझी चॉईस लक्षात ठेवण्यासाठी. सौरभ बोलला. कॉफीचे घोट घेत घेत त्याच्यातलं हरवलेलं मैत्रीचं नातं पुन्हा जन्म घेत होतं. सौरभ, सॉरी आणि thanks त्या सर्व गोष्टींसाठी. सौरभ, सगळं विसरून आपण पुन्हा नवी सुरुवात करू शकतो का? सियाच्या सरळ आणि ठोक प्रश्नाने सौरभ गोंधळला. सिया, माझ्या मनात तुझ्याबद्दल राग नव्हताच ग, काळजी होती. ते वयच असं असते की चुका होतात प्रत्येकाकडून. पण जर त्यावेळी मी तुला माफ केले असते तर तू केलेल्या चुकीचं गांभीर्य तुला कळलंच नसतं. इतके दिवस मी तुझ्याशी अबोला धरला, त्यामुळेच तुला कळलं की ती चूक खरंच मोठी होती आणि म्हणून तू पुन्हा भरकटली नाही. सिया फक्त त्याच्याकडे बघत राहिली. मी जर त्या दिवशी खरं बोललो असतो तर तू सगळ्यांशी नजर मिळवू शकली नसती. कायम तुझ्या मनात अपराधी भावना राहिली असती आणि मला ते नको होतं. म्हणून सत्य माहीत असूनही मी कोणालाच सांगितलं नाही. इतके विचार करतोस तू माझा? हो, कारण माझी पहिली आणि शेवटची मैत्रीण तूच आहेस. सियाला काय बोलू न काय नको असं झालं होतं. म्हणजे आपण पुन्हा फ्रेंड्स? अडखळत सिया बोलली. मला आवडेल माझ्या जुन्या मैत्रिणीशी पुन्हा दंगा करायला. सिया आणि सौरभ खडखडून हसले. कॉफी पिता पिता सियाच्या अप्पर लिप्सवर कॉफीचा फेस जमा झाला. ते बघून सौरभला खूप हसायला आलं. काय रे, असं वेड्यासारखं का हसतोय? मिशी आली बघ तुला. आणि तो पुन्हा हसला. सिया नाराज झाली आणि लगेच रुसली. सौरभने टेबलवर ठेवलेला टिश्यू पेपर उचलला. त्याच्या चेअरवरून उठून त्याने सियाच्या फेसवरची कॉफी पुसली. हे करत असताना सौरभ तिच्या डोळ्यातच बघत होता. त्याच्या अशा बघण्याने सियाला ऑकवर्ड फील होत होतं. मी पुसते. सौरभच्या हातातला टिश्यू पेपर घेत सिया बोलली. न कळत आपण असे कसे वागलो हे सौरभच्याही लक्षात आलं. वातावरण नॉर्मल होण्यासाठी त्याने त्याच्या खुर्चीत बसत विचारलं. मग मिस्टर काय करतात तुझे आणि नाव काय त्यांचं? सौरभने असं विचारल्यावर सियाला आठवलं की आज रुधिराचा बर्थडे पार्टी आहे. ओ नो, मी तर विसरूनच गेले. सौरभ, चल चल लवकर, आपल्याला निघायला हवं. खूप उशीर झाला. आज माझ्या नंदेचा बर्थडे आहे आणि जर मी वेळेत नाही पोहोचली ना तर जाम चिडेल ती. आजचा हा भाग इथेच संपतो, पण सियाचा पुढचा निर्णय काय असेल हे जाणून घ्यायचं असेल तर पुढचा भाग नक्की ऐका. तोपर्यंत लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.